आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत मित्रांनो.
राहू दे.
मी आता इकडे आलो होतो टोपी घ्यायला Angad साठी. इकडे बघा, Angad आणि Puja या ठिकाणी टोपी घेते.
पळशील ना.
दाखव त्याला, घालून दाखव.
उभा राहा इथं,
टोपी घालून दाखव.
थांब
उभा राहा इथं, उभा राहा. रस्ता आहे बेटा.
थांब थांब थांब. या या.
चल, ते बघ, टाटा पप्पाला, टाटा कर, बाय कर पप्पाला, बाय.
चला चला, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
टाटा कर. इकडे इकडे बाय, इकडे इकडे बाय, इथं बाय, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर ना.
बाय कर दादा.
बस झालं. तर आता इकडून टोपी घेत होतो. इकडे काव हॅटची टोपी होती, तर ती घालून बघत होतो कशी आहे, कशी आहे ती. तर आता आपण बोईसरला आलो होतो मार्केटला आणि प्राप्तीला
ए टकले.
आपण सोडलेली आहे शाळेत आणि थेट आपण Angad ची टोपी घेण्यासाठी, कारण की ऊन जास्त असल्या कारणाने आपण टोपी घ्यायला आलेलो आहेत.
काका, हे कितीला आहे? 100 रुपये. किती वर्षाच्या मुलीला पाहिजे?
या ठिकाणी Puja ची खरेदी वगैरे चाललेली आहे आणि आई घरी आहे आणि आपण टोपी घ्यायला आलेलो आहोत. तर एक त्याला एक टोपी घेतलेली आहे आणि एक मला एक टोपी घेतलेली आहे.
चला चला.
चाचा, आपके पास कौन सा कौन सा टोपी मिलता है?
सभी सही.
कितने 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 कीमत से कितने कीमत पे?
हाँ, 100 रुपये, 200 रुपये.
क्या क्या मिलता है आपके इधर?
टोपी, रुमाल, मोजे, टावेल, किचन रेस्टोरेंट, लादी.
और क्या क्या मिलता है? सर्व यांच्याकडे टोपी, यांच्याकडे सर्व सर्व जेंट्स रुमाल वगैरे सर्व गोष्टी मिळतात.
लेडीज रुमाल, जेंट्स रुमाल.
आणि हे इकडं हे आहे इकडे विजयनगरच्या या ठिकाणी, विजय सर्कस ग्राउंडच्या या ठिकाणी आहे.
सर्कस.
तुम्ही बघू शकता, रोडवरच आहे. आणि पण त्यांच्याकडे टोप्यांची क्वालिटी वगैरे चांगली आहे आणि ते cow हॅट हे ठेवत असतात. तर आता आपण बघू. चाचा, इसका किंमत क्या है? इसका किंमत 100 रुपये. 100 रुपये किंमत आहे या टोपीची. तर Angad ने बी टोपी घातलेली आहे या ठिकाणी, बघू शकता, Angad ने बी टोपी घातलेली आहे. आणि हा व्हिडिओ आपण फक्त टोपी घालताना काढलेला आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण.